सगळ्यांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. सन 1947 मध्ये आजच्याच दिवशी आपला देश स्वतंत्र झाला आणि अवघा देश आनंदोत्सवात बुडून गेला. हाच आनंदोत्सव साजरा करत असताना या देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या देशभक्तांची, शहीदांची कुर्बानी आठवण्याचा, त्यांना वंदन करण्याचा हा दिवस होता व आजही आहे. कारण हेच शहीद देशभक्त आपल्या देशाचे खरेखुरे भाग्यविधाते आहेत असे मला वाटते. अशाच एका स्वातंत्र्य योद्ध्याचे व्यक्तिमत्व मी तुम्हाला आज सांगणार आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासातील एक पर्व स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर या नावाने लिहिले गेले, यात काही शंकाच नाही. पण तरीही वाटते की हे पर्व केवळ स्वातंत्र्य लढ्यापुरताच मर्यादित ठेवण्यात आले. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजे लहानपणीच मारिता मारिता मरे तू झुंजेन अशी शपथ घेणारे, चाफेकर बंधूंवर पोवाडा लिहिणारे आणि मार्सेलिस बंदरात त्रिखंडात गाजलेली उडी मारणारे, त्याबरोबरच 2 जन्मठेपांची शिक्षा देण्यात आलेले देशभक्त सावरकर. हीच प्रतिमा आमच्या आजच्या पिढीच्या समोर उभी आहे. आता ही प्रतिमा म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या व्यक्तिमत्वाचा एक भाग झाला. त्यांच्या अमोघ वाणीने व निखाऱ्यासारख्या भरलेल्या विचारांनी तत्कालीन तरुण पिढी भारावून गेली. सेनापती बापटांसारखे तरुण बॉम्बविद्या शिकले. सावरकरांनी पुस्तकातून पाठवलेल्या पिस्तुलींनी क्रांतिकारकांच्या हाती जाऊन स्वातंत्र्य लढ्यात मोठी कामगिरी केली. दुसऱ्या बाजूला सावरकरांची लेखणी धारदार विचार व्यक्त करीत होती. 1857च्या लढ्याला हिंदुस्थानचे पहिले स्वातंत्र्य युद्ध असे धाडसाने संबोधणारे सावरकरच होते. या पुस्तकाने मदनलाल धिंगरापासून ते भगतसिंग पर्यंत अनेक क्रांतिकारक घडवले. या पुस्तकाला भगवद्गीतेचेही स्वरूप मिळाले. छापण्यापूर्वीच बंदी घालण्यात आलेले हे एकमेव पुस्तक असावे असे मला वाटते. या पुस्तकाने भारावलेल्या स्वातंत्र्य योद्ध्यांनी स्वातंत्र्य लढ्यात बलिदान दिले. त्यांना यज्ञातील समिधांचा दर्जा प्राप्त झाला. हे सगळं घडवून आणणारे सावरकर खऱ्या अर्थाने या देशाचे स्वातंत्र्यवीर होते. सावरकरांचा श्वास, सावरकरांचा विचार, त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण हा देशासाठी, देशाच्या स्वातंत्र्यासाठी समर्पित होता. सावरकरांचा दुसरा पैलू म्हणजे त्यांचे भाषा प्रभुत्व. नेमज सीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला हे लिहिणारे सावरकर प्रकांड पंडित होते. जयस्तुते श्री महान मंगले असा स्वातंत्र्य लक्ष्मीचा गौरव करणारे सावरकर, भाषाशुद्धीसाठी चळवळ करणारे सावरकर यांचे साहित्य क्षेत्रातील योगदान अफाट आहे. पण तरीही सावरकर करमणूक प्रधान साहित्य रचनेत रमले नाहीत. त्यांनी त्यांची लेखणी देशासाठी झिजवली.
वैनायक नावाचे मराठी वृत्त शोधूनही त्यांनी साहित्यिक म्हणून बडेजाव मिरवला नाही, कारण ते साहित्यातही आपला देश शोधित होते. भारतीय समाजाचे वास्तव चित्र पाहत होते. त्यांचे प्रत्येक नाटक हे देशास समर्पित होते. त्यांचे निबंध हे समाजातील चालीरीतींवर, अंधश्रद्धांवर प्रहार करणारे होते. ते एकाच वेळेस विज्ञाननिष्ठ दाखवत होते आणि शुद्ध भारतीय संस्कृतीची कास धरत होते. त्यांच्या साहित्याची बैठक देश होता. म्हणूनच मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून बोलताना त्यांनी मराठी साहित्यिकांना लेखण्या मोडा व बंदुकी हाती घ्या असा समयोचित संदेश दिला होता. सावरकरांचा मुसद्दीपणा हा अपवादानेच अन्य नेत्यात सापडतो. अनेक प्रसंगातूनही त्याची प्रचिती आली आहे. आपणाला अटक होऊ शकते हे माहीत असूनही ते फ्रान्सहून इंग्लंडला गेले. मार्सिलिस बंदरात त्यांनी मारलेली उडी हेही एक धाडस होतेच, पण त्यामागेही सुटकेसाठी केलेली योजकता होती. त्यापुढे 2 जन्मठेपांच्या शिक्षेतून त्यांनी स्वतःची करून घेतलेली सुटका हाही त्यांचा मुसद्दीपणाच होता. मथुरेहून द्वारकेला पळून गेलेल्या व रणछोडदास म्हणून बदनामी स्वीकारलेल्या श्रीकृष्णाच्या मुसद्दीपणाची इकडे आठवण करून द्यावीशी वाटते. अटींवरून सुटका झाल्यानंतरही सावरकरांनी त्यांचे देशकार्य थांबवले नाही. पुढे दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेस त्यांनी भारतीय तरुणांना सैन्यात भरती होण्याचे केलेले आवाहन हेही दूरदृष्टीचेच होते. युद्धाचा निकाल काहीही लागो, इंग्रजांना भारतात स्वातंत्र्य द्यावेच लागेल, हे म्हणणारे सावरकर एक साक्षेपी राजनीती तज्ज्ञही होते. भारताच्या स्वातंत्र्यानंतर देशाच्या सुरक्षेचा प्रश्न उद्भवणार आहे हे त्यांना माहीत होते आणि म्हणूनच त्यांनी सैनिकीकरणाचा आग्रह धरला होता. एक साक्षेपी राजनीती तज्ज्ञच असा विचार करू शकतो मित्रांनो. पण ते राजकारणीही नव्हते, म्हणून त्यांच्या वाटेला सतत अवहेलनाही आली. पण भट्टीतून तावून सुलाखून निघालेल्या सोन्यासारखे त्यांचे चरित्र आणि चारित्र्य उजळून निघाले. त्यांचे संघटन कौशल्य अचाट होते, म्हणून अभिनव भारत, हिंदू महासभा यासारख्या संघटना उभ्या राहिल्या. अखेरीस ज्यांना सावरकरांचे विचार मान्य नव्हते त्यांनीही सावरकरांविषयी गौरवोद्गार काढले. चीन भारताच्या युद्धात मानहानीकारक पराभव झाल्यानंतर जनरल करियप्पा म्हणाले, वीर सावरकरांचे ऐकले असते व त्यांच्या सैनिकीकरणाच्या धोरणाचा अंगीकार केला असता तर भारतावरचे हे संकट उद्भवलेच नसते. नोबेल पारितोषिक विजेते CV Raman सावरकरांविषयी म्हणतात, मी अनेक निर्जीव चकाकणारे हिरे पाहिले, पण आज मी खरा हिंदू धर्माला सत्यप्रकाश देणारा जातिवंत जिवंत हिरा पाहिला आणि तेही खरेच आहे. हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यासारखे नररत्न भारतास लाभले याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. धन्यवाद.